नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला Pappaya Gaikwad, Gopal Pathak यांना tag कसा करायचा ते सांगतो, जे की महाराष्ट्राचे Facebook King आहेत. तर मी तुम्हाला दाखवतोय, चला तर व्हिडिओ बघा माझा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसा tag करायचा ते. आता मी इथे एक पोस्ट टाकतोय, जस्ट नाव, पण त्या अगोदर तुम्हाला दाखवतो की Pappaya Gaikwad माझा फ्रेंड आहे की नाही. आता दाखवतो तुम्हाला Gopal Pathak अगोदर, तर बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की tag कसा लागतो ते. ही काय डुप्लिकेट ट्रिक नाही, ही ओरिजिनल ट्रिक आहे, तुम्ही बघत राहा फक्त, यात कुठलाही खोटेपणा नाही आहे. तुम्ही एकदा बघा आणि नक्की तुम्हाला ही पोस्ट आवडेल मी टाकलेला हा व्हिडिओ. तुम्ही कुठल्याही बी एफ बी किंगला tag करू शकता, या सी बी गँगला सुद्धा टोटल. हे बघा, त्याचं ओरिजिनल अकाउंट तीन लाख बेचाळीस हजार फॉलोअर्स आहे त्याचे. तुम्ही ओरिजिनल अकाउंट बघून घ्या एक वेळेस. चला ठीक आहे, आता याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो Gopal Pathak झाला. आता Pappaya Gaikwad, पप्प्या गायकवाडला कसा tag बघायचा ते दाखवतो मी तुम्हाला. आता बघा, Pappaya Gaikwad जो की माझा फ्रेंड नाही आहे तरी बी मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही कुठल्या पण Facebook च्या किंगला tag देऊ शकता या ट्रिकनुसार. Bunty dixit पण दाखवतो, हे बघा तीन लाख एकोणचाळीस हजार. आणि आता Pappaya Gaikwad जो की महाराष्ट्राचा Facebook King आहे, पाच लाखाच्या वरती त्याचे फॉलोअर्स आहे. हां, हे बघा पाच लाख ब्याऐंशी हजार त्याचे फॉलोअर्स आहे, जो की महाराष्ट्राचा Facebook King आहेत. आता याला tag कसा करायचा ते बघत राहा या व्हिडिओमध्ये. हे बघा, जस्ट नाव नावाची एक पोस्ट सोडतोय मी, tag फ्रेंड्स नाव टाकतोय मी, Pappaya Gaikwad सर्च. हे बघा, पप्प्या गायकवाडच्या नावाने बरेचसे फेक अकाउंट आहेत. चला दोन तीन लावूनच देऊ.
आता डबल एकदा लावू, गोपाल पाठकला लावू. तर गोपाल पाठकला बघा, Gopal Pathak आता लावलेला आहे गोपाल पाठकला बी. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतो बंटी दीक्षितला कसा tag लावायचा. बंटी, तर बंटी नावाने बी बरेचसे फेक अकाउंट आहेत, जसे Gopal Pathak पप्प्या गायकवाडच्या नावाने आहेत. चला आता हे आले बंटी दीक्षितचे बी अकाउंट, दोन तीन अकाउंट देऊ आपण लावून, जेणेकरून याचे पण ओरिजिनल अकाउंटला लागल्या जाईल. डन. गोपाल पाठकला लावायचे बाकी आहे, गोपाल पाठकला बी लावू आपण डबल एकदा. गोपाल सर्च, हे बघा गोपाल पाठकला पण लागलेला आहे. तर मी पोस्ट सोडतोय, तुम्ही बघत राहा. पोस्ट सोडलेली आहे मी, हे बघा. आता tag लागला की नाही तो दाखवतो मी तुम्हाला. तर यांचे टॅगलाईन बंद असते, यांच्या मनावर असतं की tag घ्यायचा की नाही घ्यायचा, पण tag लागला की नाही ते दाखवतो मी तुम्हाला. हे माझं ऑफिशियल अकाउंट आहे Kiran Tambe नावाने, तांबे किरण. तुम्ही मला फॉलो बी करू शकता, मला रिक्वेस्ट पण टाकू शकता की तुम्हाला काही अडचण असल्या. हे बघा जस्ट नावला मी टाकलेलं आहे, गोपाल पाठकला tag लागला की नाही. हे बघा त्याचं ओरिजिनल अकाउंट गोपाल tag पाठकला tag लागलेला आहे, पण त्याने tag घेतलेला नाही अजून, पण tag लागलेला आहे. ही खरी ट्रिक आहे. पप्प्या गायकवाडला बी दाखवतो. तर पप्प्या गायकवाडचं पप्प्या गायकवाडला सुद्धा लागलेला आहे tag.
हे बघा, tag लागलेला आहे, लाईक येत आहेत. तुम्हाला जर Pappaya Gaikwad यांचे tag लागले तुमच्या याच्यावर लाईकचा नुसता पाऊस पडेल. जर तुम्हाला याच्याविषयी पप्प्या गायकवाडला कसं ॲड करायचं, I D refresh कशी करायची आणि इंस्टाग्रामवर Facebook वर फॉलोअर्स कसे वाढवायचे याचे जर व्हिडिओ बघायचे असले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. The K K T show या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. सबस्क्राईब करून त्याला शेअर करा, लाईक करा, आवडलं तर लाईक करा आणि कमेंट पण करा. जर तुम्हाला Facebook वर फॉलोअर्स वाढवायचे असले, पप्प्या गायकवाडला ॲड करायचा असला, माझा आता पुढचा जो व्हिडिओ येत आहे तो पप्प्या गायकवाडला कसं ॲड करायचं, Pappaya Gaikwad, Gopal Pathak, aarohi patil, Bunty dixit यांना कसं ॲड करायचं याचा व्हिडिओ येत आहे. यासाठी तुम्हाला अगोदर माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यासमोर एक बेल आयकॉन येतो त्याला दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनल न जेव्हा बी कधी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल, माहिती कळेल की के के टी शोने व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.